मी अनंत कौसाले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा सोयाबीनचे पानं पिवळे का पडत आहेत याविषयी काही माहिती बघणार आहोत. ओके, तर बघा सोयाबीन जे प्लांट असतं आपल्या भारतामध्ये मुख्य पीक आहे. ओके, प्रत्येक भारतीय शेतकऱ्याने सर्वात पहिली पसंत म्हणजे सर आपलं सोयाबीनचं क्रॉप म्हणजे आपलं सोयाबीन पीक. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या भारतामधील अनेक शेतकरी वर्गाचे किंवा शेतकऱ्यांचे आपलं जे फार्म आहे, जे शेतामधले जे आपण पीक लावले सोयाबीन क्रॉप, ओके, सोयाबीनचे पीक लावले आपण, त्याचे पानं पिवळे का पडत आहेत याविषयी काही माहिती बघणार आहोत. ओके, आपण सर बॉटनीमध्ये शिकलो फोटोसिंथेसिसमध्ये की only green part of plant perform to photosynthesis. Sir ji बघा काय असतं बघा, only green part of plant म्हणजे सर आपल्या कोणत्याही प्लांटचा ऑनली ग्रीन पार्ट सर काय करतो, फोटोसिंथेसिस परफॉर्म करतो. ओके, not जे आपला not green part आहे सर, ओके, किंवा कोणता येलो पार्ट जो असतो किंवा कोणताही जर दुसऱ्या कलरचा जर पार्ट असला आपल्या प्लांटचा तर तो सर फोटोसिंथेसिस परफॉर्म करत नाही. Only green part of plant sir काय करतो, फोटोसिंथेसिस परफॉर्म करतं. तर बघा आज आपल्या शेतामध्ये सोयाबीनचं प्रत्येक पान किंवा भरपूर प्लांटचे किंवा भरपूर क्रॉपचे सर पानं पिवळे पडत आहेत. ओके, येलो सर त्याला कर कलर चढत आहेत. तर तर बघा ज्या प्लांटला येलो कलर चढला आहे सर त्याचं पुरेपूर फोटोसिंथेसिस होत नाही सर, ते पुरेपूर अन्न तयार करू शकत नाही, कारण की ऑनली ग्रीन पार्ट सर काय करतो, फोटोसिंथेसिस परफॉर्म करतो. येलो पार्ट सर फोटोसिंथेसिस प्र म्हणजे परफॉर्म करत नाही सर जी. म्हणून सर येलो ज्या प्लांट सर पान पडलेला आहे सर तो अन्न तयार करत नाही. ओके, आणि अन्न जर नाही क तयार केलं तर त्या प्लांटनं तर त्याचं सर कुपोषण होतं, ते प्लांट चांगल्या प्रकारे ग्रो करू शकत नाही आणि सर आपल्या उत्पन्नामध्ये घट होते. तर बघा जर आपलं उत्पन्न जर घटवायचं नसेल तर बघा आपण जर आपल्या सोयाबीनचे पानं जर पिवळे जर पडत असतील तर आपण त्यामध्ये युरियाचा वापर केला पाहिजे, फेरस सल्फेट सर आपण त्यामध्ये फवारलं पाहिजे, कोबाल्ट सर आपण त्यामध्ये फवारलं पाहिजे. यात सर्वात मेजर सर कारण काय असतं बघा, आपल्या जमिनीमध्ये सर जेव्हा लोहाचं प्रमाण कमी होतं का तेव्हा सर आपल्या कोणत्याही क्रॉपचे सर पानं वगैरे येलो पडतात. म्हणून सर आपण आपल्या जमिनीत चांगल्या प्रकारे कस केली पाहिजे, त्याला चांगल्या प्रकारचं लोहयुक्त खतं वगैरे आपण चांगल्या प्रकारे फवारले पाहिजे किंवा ड्रीपद्वारे किंवा हाताने वगैरे शिपले पाहिजेत किंवा आपण चांगल्या प्रकारे त्याला पेरलं पाहिजे कोळपणीसोबत. ओके, जर ज्या व्यक्तीचं पिवळं पडत आहे त्यांनीच करावं किंवा ज्या व्यक्तीला कळलं गड्या आपल्या शेतामध्ये लोहाचं प्रमाण कमी आहे त्या व्यक्तीनं सर या खतांचा वापर करावा, जसं की युरिया, फेरस सल्फेट आणि कोबाल्ट. ओके ओके तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय भारत.